तुळजापूरची जागा शिवसेनेला सोडून घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आग्रही मागणी करणार. युतीमध्ये भारतीय जनता पक्षाकडे असलेल्या तुळजापूरच्या जागेवर शिवसेना शिंदे गटाचा दावा शिवसेना नेते रामदास कदम करणार. मुख्यमंत्र्याकडे शिवसेना नेते रामदास कदम यांची तुळजापूर याबद्दलची ही त्यांनी दिलेली माहिती होती.
मी आपल्याला सांगेन, किमान आम्ही 100 जागा लढू आणि 85 ते 90 जागा निश्चितपणे आणू.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे एक स्वप्न होतं की तुळजापूर मतदारसंघावरती झेंडा फडकवायचा.
तुम्हाला मी खरं सांगू, माझी तशी इच्छा आहे की याबाबत मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांसोबत बोलेन, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांसोबत बोलेन आणि ही जागा आम्हाला सोडा आणि या तुळजाभवानीच्या मतदारसंघामध्ये इथे छत्रपतींचा भगवा झेंडा फडकला पाहिजे अशी हात जोडून त्यांना मी नम्रतेची विनंती करणार आहे.
संभाव्य उमेदवाराचं नाव वगैरे काय आहे का लक्षात?
नाही, उमेदवार शेवटी श्रेष्ठी ठरवत असतात, तो माझा अधिकार नाही, आमचा अधिकार नाही. एकनाथजी शिंदे योग्य तो निर्णय घेतील.